सुनबाई, अगं स्वयंपाक झाला का नाही?
नाही हो सासूबाई, होतोय, जरा थांबा.
बरं कर लवकर पटापटा मग. अगं ए पोरी, तो आईला थोडं कामात हातभार नाही लावता येत का तुला? अजून स्वयंपाक व्हायना, एक तर भूक लागली माणसाला.
ए आजी, कॉलेजला जायचंय मला.
कॉलेजला जायचंय? आणि तुझ्या कॉलेजला किती टाइम आहे अजून? अजून अख्खा एक तासभर टाइम आहे, मग थोडा स्वयंपाकाला हात नाही लावता येत का?
अगं माझा होमवर्क राहिलाय अजून, तो करायचा आहे ना मला.
सकाळी अभ्यास करायचे यांना, रात्री काय होतं? रात्री 10लाच पसरून घ्यायचं. ती एकटी काय करीन? तुला काय होतं थोडं करू लागायला? लाड करून ठेवले पोरांचे, मी तरी काय करू? मरू दे तिकडं. अय पोरा, काय किती वेळ झाली आंघोळ केलेली? ये इकडं चल, बुरकं डोकं घेऊन हिंडत आहे. चल इथं बस माझ्या पुढं, चल इथं बस, बस इथं बस खाली. कवाच्या आंघोळ्या झाल्यात, डोक्याला तेल नाही काय नाही पोरांच्या. कसा अवतार झालाय. थांब अजून लावी ते. काय भुरके केस होऊन काय घेऊन काय कुठे हिरो व्हायचं काय? हा तसं ना मी तेल बी लावायचं लेकराला. मग जा बाहेर खेळायला, उठ उठ इथून. सुनबाई, फरशी लईच घाण दिसू राहिली, घर झाडलंय काय तू आज? बाई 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 बाई, फरशी बी काय पुसलेलं दिसत नाही. लई ग बाई, लईच गाचाळवाणी राहता ग तुम्ही. हे बघ हे बघ, इथं बघ कसं केस पडलाय. ओ खो खो खो, किती घाणवाणी ग बाई. ए पोरी, तुला शाळेत किती वाजता जायचंय तुझ्या?
11 वाजता जायचंय अगं.
मग आताच आवरून बसली का? आधी फरशी पुस आणि मग जाय. काय बाई कसं राहते.
आणि ते कपड्याच्या घड्या नीट करून ठेव सगळ्या. आणि हा ते सगळे पांघरून आहेत ना नीट ठेव तिथं खुर्चीवर घड्या करून. सगळ्या घरात पांगून दिलेत नुसते. आणि ते शाळेचे कपडे बी नीटनेटके ठेव सगळे. नुसतं राडा घालून ठेवतेत घरात.
अगं आजी, ते आम्ही नाही टाकले, बाबांनी फेकलेत बघ कसे फेकलेत सगळीकडं.
बाबाचे कपडे आणि बाबांनी फेकले मग तुला उचलता येत नाही का? माय पोराला इथं किती काम असते, तुमच्या नाही काय मोकळा दिवसभर काम करून येतोय, दमून जातोय तो.
有人，
सुनबाई पटापटा स्वयंपाक करून घे. आणि ना ही पहिली फरशी पुसून काढ, ते गादीची बेडशीट बी धुवून काढ. आणि घरात बघ किती जाळ्या झाल्या, जरा लक्ष देत जा जरा. उठ सूट उठ सूट का उरकायचं का पळायचं बाहेर?
काय बाई ही म्हातारी आहे, काडीच्या कामाला हात नाही लावीत आणि वरून नुसती चुरू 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 बोलत राहते बाई मला.
काय म्हणली?
काय नाही हो सासूबाई.
काहीतरी तोंडात पुटपुट करते, मला ऐकू नाही येत काय?
सासूबाई, मी 4-5 दिवस थोडंसं माहेरला जाऊन येते बरं का.
माहेरला जायचंय आणि आताच मध्येच कुठं ग? ही कामं किती पडलेत घरात, ते आधी कामं उरकून घ्या, मग जा कुठं हुंदडायला जायचंय तिकडं.
有人，
काम ना धाम आणि नुसतं हुंदडायचं. सुनबाई, अगं साबण संपला होता काय काल? अगं हे पातळ काय नीट निघलं नाही.
अहो ते आता जुनं झालंय ना, मग किती रगडू रगडू धुतलं ना तरी ते असंच दिसतं मग.
बाई कसलं काय? बरं जाऊ दे, ते माझ्या दोन साड्या आहेत ना त्या तशाच राहू दे, माझ्या मीच धुते. काय चवाचे धुत नाही तू कपडे, सगळं मलाच करावं लागेल.
有人，
काय नाही. अहो बाई या ना, बसा ना थोडस घडीभर.
नको ग बाई, लय कामं पडलेत मला शेतात. तुमचं उरकलेलं दिसतंय सगळं.
कसलं काय अजून काहीच काम उरकलं नाही आमचं, ना स्वयंपाकाचा पत्त्या ना घरातल्या साफसफाईचा पत्ता, सगळा नुसता राडा झालाय.
有人，
अहो काय नाही, नुसतं आपलं झिलाटवानी कामं उरकीत येतं, काय पटापटा उरकायचं कसं ना मी काय त्यांना किती बोला काय फरक नाही पडत बाई, मरू द्या तिकडं. तुम्ही बसा आपला आपण गप्पा हाणू.
शेतावर जायचंय भाई.
हा ना बाई, जायचंय ना.
सुनबाई, बाई आल्या आणि बसल्यात थोडा वेळ, तर त्यांना थोडासा चहा टाक बरं.
बरं बरं सासूबाई.
आण लवकर. बस, जाऊ दे, चहा बी प्या. काय मग तुमची चुनी आली होती काय माहेराला?
नाही अहो, नाही आली.
नाही होय एवढ्यात? बाई तिच्या मागं लय काम असतंय, लेकरं आहेत लहान लहान, काय करीन आता. बरं बाकी बरं चाललंय का?
हा, बरंच म्हणायचं आता. बाई, सुनबाईला लईच बोलत आहो तुम्ही.
कशाचं बाई, मी कुठं काय बोलत आहे तिला?
हा, बरंच म्हणायचं आता.
कामच उरकीत नाही पटापटा, आणि दुसरं काय माझं काय म्हणणं नाही बाई, दुसरं पटापटा काम उरकावा कसं ना, मी नीटनेटकं ठेवा घरात सगळं.
काय हो, सुनबाईला नुसतं बोलत राहता तुम्ही. बरं बाई, जाते मी आता. बसा तुम्ही निवांत आराम करा.
बरं जा जा. आणि येतानी ना मला बी थोडी मेथीची भाजी घेऊन या. लय दिवस झाली बाई मेथीची भाजीच नाही खाल्ली.
तुमची सुनबाई नाही आणत काय बाजारातून?
बाजाराहून होय. हा भेटलीच नसन तिला, जाऊ द्या, तुम्ही या घेऊन आपली. अजून काय असलं तर ते बी आणा बा, तुमच्या वावरात काय काय असन ते.
बरं बाई, बसल्या बसल्या कामं सांगा मला तुम्ही आता.
हा आणा आणा, येतानी आणा.
काय नुसत्या बसता, जरा कामाला हात लावीत जा. आल्यापासून बघते मी, मस्त बसल्यात तुम्ही. त्या सुनबाईला एकटीलाच काम करावं लागत आहे ना सगळं. आवरून तिच्यावरच पावर झाडायचं काम चाललंय तुमचं.
बाई कशा बोलता बाई तुम्ही, मी बसून राहते बाई. बाई आता आलंय म्हातारपण, आता काय करावा, गुडघे दुखत आहेत माझे. आता इतके वर्ष नाही केली का काम?
अहो बाई, मी चेष्टा करीत होते, तुम्ही तर लगेच मनाव घेते बाबा. जाऊ द्या, जाते मी आता.
बरं बरं. असं कान लावून ना काय ऐकत जाऊ, पालीचा जन्म येईल नाही तर पुढचा.